तुमचे पण केस गळतायत, केसात कोंडा होतोय, मग हे घरगुती तेल नक्की वापरून बघा. केस सुंदर, निरोगी आणि चमकदार होण्यासाठी या तेलाचा उपयोग होतो. त्याचबरोबर केसांच्या बऱ्याच समस्यांवर हा रामबाण इलाज आहे, जसं की केस गळणे, केसांची वाढ, केसात कोंडा होणे, निस्तेज केस अशा अनेक समस्यांवर हे तेल काम करते. बनवायला अगदी सोपं आहे, पटकन होणारं तेल आहे. पण त्याआधी नमस्कार, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. हे घरगुती तेल आपण तीनच साहित्य वापरून बनवणार आहे. चला तर मग कसं बनवायचं ते बघूया. सगळ्यात पहिला खोबरेल तेल घेतलेलं आहे. मी पॅराशूट कोकोनट ऑइल घेतलेलं आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकताय. हे तेल कुठंही अवेलेबल असतं, त्यामुळं मी ह्या कंपनीचं घेतलेलं आहे. एक वाटी तेल घेतलेलं आहे आणि हे आपल्याला बारीक गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. खोबरेल तेलामुळं केस गळती थांबते, केस मऊ आणि चमकदार होतात, केसातला कोंडा कमी होतो, केसांची वाढ होते आणि डोक्याच्या त्वचेला पोषण देण्याचं काम देखील खोबरेल तेल करते. त्याचबरोबर आपण यामध्ये जास्वंदाची, लाल कलरच्या जास्वंदाची फुलं घालतोय. त्याचा देठ काढून घ्यायचा आणि 5 ते 6 फुलं मी यामध्ये घालून घेतलेली आहेत. आणि त्या फुलांच्या बरोबरच जास्वंदीच्या फुलांची जे पानं असतात ती पण कोवळी पानं 5-6 घेतलेली आहेत आणि ती स्वच्छ धुवून कोरडी करून यामध्ये त्याचे तुकडे करून घातलेले आहेत. आता हे सगळं हलवायचं. जास्वंदाच्या फुलामध्ये नैसर्गिक व्हिटॅमिन सी त्याचबरोबर अमिनो ॲसिड असते, जे केसांच्या मुळांना पोषण देतात व केस गळती थांबते. जास्वंदामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगले होते, ज्यामुळे केसांची वाढ वेगाने होते. अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्मामुळे डोक्यावरचा संसर्ग दूर होतो. याचे थंड गुणधर्म डोक्याला शांतता देतात आणि कोंड्यावर नियंत्रण ठेवतात. केस स्वच्छ होऊन मऊ आणि नैसर्गिक चमकदार पण बनवतात. हे आपल्याला 5 ते 7 मिनटं गरम करायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. इथं बघू शकता याचा तेलाचा कलरसुद्धा बदललेला आहे. आता आपल्याला यामध्ये भीमसेनी कापराच्या 2 वड्या असं बारीक करून घालायच्या आहेत. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूरसुद्धा वापरू शकता. कापरामध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे कोंडा कमी होतो. त्याचबरोबर त्याचा थंड गुणधर्म असल्यामुळे डोकं शांत व्हायला मदत होते. डोक्याच्या त्वचेला जर खाज सुटत असेल किंवा दाह होत असेल तर त्याचंही प्रमाण कापरामुळे कमी होतं. केसांच्या मुळामध्ये रक्ताभिसरण कापूर वाढवतो, त्याचबरोबर केसांची मुळे मजबूत करतो. डोक्यावर जर फंगल त्याचबरोबर बॅक्टेरियल संसर्ग असेल तर त्यावरही त्याचा उपयोग होतो. त्याचबरोबर केस मऊ आणि चमकदार होतात, स्वच्छ होतात. त्यामुळे फक्त खोबरेल तेल वापरण्यापेक्षा जर त्यामध्ये असे काही घटक घातले तर त्याचेही गुणधर्म त्यामध्ये उतरून त्याचा फायदा आपल्याला दुपटीने मिळतो. आता मस्त असं तेल आपलं बनवून तयार झालेलं आहे. हे तेल आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर एका काचेच्या बरणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. ती काचेची बरणी स्वच्छ धुवून कोरडी केलेली असावी. कोरड्या बरणीतच आपल्याला हे घालून घ्यायचं आहे.
हे तेल आठवड्यातून दोनदा आपल्याला आपल्या केसांवर लावायचं आहे. केसांना लावून छान मसाज करायचा. तुम्ही जेव्हा केस धुणार असाल त्याच्या आदल्या दिवशी रात्री हे तेल तुम्हाला लावायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी केस धुवून घ्यायचे. जर तुम्ही रात्री तेल लावायला कम्फर्टेबल नसाल तर ज्या दिवशी तुम्ही केस धुणार असाल त्या त्या दिवशी केस धुवायच्या 1 तास आधी तुम्ही हे तेल लावून छान असा मसाज करायचा आणि 1 तासानंतर तुम्ही केस धुवू शकता. तर तेल कसं बनवायचं ते आपण बघितलं. आता तेल लावायचं कसं हे बघूया. सगळ्यात पहिला केसातला गुंता काढून घ्यायचा आहे. केस छान विंचरून घ्यायचं. केस विंचरण्यासाठी नेहमी मोठ्या दाताचा कंगवा वापरायचा, त्यामुळे गुंता पटकन निघून जातो आणि केस विंचरल्यामुळं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि आपण जे तेल लावणार आहे त्याचा रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने बघायला मिळतो. त्यामुळं केस छान सगळे विंचरून घेतलेले आहेत आणि त्यानंतर केसांच्या मुळाशी आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. केसांच्या मुळांच्या बरोबरच संपूर्ण केसांना सुद्धा हे तेल लावून घ्यायचं आहे. फक्त मुळाशीच लावायचं नाही, तर पूर्ण केसांना आपल्याला हे तेल छान असं लावून घ्यायचं आहे. प्रत्येक केसाला हे तेल लागलं पाहिजे. मुळाशी लावल्यामुळं पोषण चांगलं मिळतं, पण संपूर्ण केसांना तुम्ही जेव्हा तेल लावता त्यावेळेला केस तुटण्याचं प्रमाण आपलं फार कमी होतं. त्यामुळं संपूर्ण केसांना तेल लावणं तितकंच गरजेचं असतं. ड्राय केस तसेच धुतले तर केस भरपूर प्रमाणात तुटतात, त्यामुळं संपूर्ण केसांना नेहमी तेल लावणं गरजेचं असतं. तेल लावून मस्त असं 10 ते 15 मिनटं छान मसाज करून घ्यायचा. संपूर्ण केसाबरोबरच केसांची जी टोकं असतात त्यांना पण तेल लावायला विसरायचं नाही, त्यांना पण या पद्धतीनं तेल लावून घ्यायचं, कारण केसांच्या टोकांना फाटे फुटण्याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं, त्यामुळं तिथंही तेल लावणं तितकंच गरजेचं असतं. ते केस कोरडे सोडायचे नाही, तेल छान लावून घ्यायचं. केसांना तेल लावल्यानंतर मसाज झाल्यानंतर केस असे वर बांधून घ्यायचे. तुम्ही जर रात्री केसांना तेल लावत असाल तर तुम्ही वेणी घालू शकता, सैल वेणी घालायची आणि झोपायचं. आणि जर केस धुवायच्या 1 तास आधी जर लावणार असाल तर तुम्ही असं वर केस बांधून ठेवू शकता. 1 तासानंतर केस धुवून घेतलेले आहेत आणि रिझल्ट तुम्ही बघू शकताय. खूप छान सॉफ्ट केस झालेले आहेत, एकदम मऊ आणि चमकदार केस होतात. नक्की वापरून बघा आणि कसा वाटला रिझल्ट कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.